एक नाही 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 का हा मग सर्व लय ऊन झाले.
या मुडद्यानी पार चव घातली पाय. हा काय गरज होती ती शेळी शेळी चोरून वापायची काय गरज होती तुम्हाला?
जनावराला शेळ्याला बकराला पाणी पाज घेतले पुरीनं. पुरीचंही लक्ष नाही, पाहुण्याचंही लक्ष नाही. जिकडं बांधलं का तिकडंच बांधून ठेवल्या. शेळी तर इकडंच बांधलेली होती, मग शेळी गेली कुठं? हं? शांता, अ शांता, शांता हो
काय हो?
इकडे काय?
ही कायला ओरडते हो?
अरे काय वरडत्या काय नाही? हा शेळी काय झाली शेळी?
शेळी
हा
इडच होती ना बांधेल.
येणच होती.
मग
मग आता कोणी नेली?
आता कोणी नेली मला काय माहिती कोणी नेली. हा मी मागाशी बांधून गेले होते इड.
अरे मग गावातून येऊच तुला शेळी पाणी पाच तरी आली, शेळीक लक्ष देता नाही आलं.
अहो दादा मी शेळी पाणी पाजली होती, चारा टाकून गेले होते, ते बोराटीचा तिच्या पुढं टाकलं आणि तिकडं निघून गेले.
बरं आता वाघ बिगारी न्यावा म्हणा तर चरट तर पाहिजे ना इकडं लाकडाला. मग चरट नाही कुठे इकडे सांग बरं.
बया, म्हणजे चराटा सह नेली का काय कोणी सोडून?
आणि मग आता मग पाहुणा कुठे गेला पाहुणा?
हा आता अ, ते गेले तिकडं गावामध्ये.
काय आला
आता मला काय माहित कायला गेले.
ये तू ना त्या पाहुण्याला ना कामात घाल का. हा
आता करते ना काम दादा.
काय काम करते, काय काम करते आहे?
हा तुम्ही तर नुसते बाई ब- बोलत राहत्या खरंच, सारखं उभं धरीत्या बरं का माणसाला.
हा हा काय मग तो काय माहिती बसून ठेवू का मी आणि मी काम करीत राहू का?
मग बसून कुठं कुठं बसून राहतात ते करते ना काम ते बी.
मग
मग
तू काय तुझ्या नवऱ्याची बाजू घेऊन बोलती?
अ, कुठं नवऱ्याची बाजू घेऊन, तुमचीच तर बाजू घेऊन बोलू राहिले मी.
हा
हा आता मला काय माहिती, मी घरात काम आवरीत होते.
मग शेळी कुठे गेली मग? चौकशी कर इकडे कुठे मका बिका गेली का पाय वय.
हा सुटली असेल गेली असेल या इकडं कुठं तरी. हा बाया आता काही दिवस डावळ्या का वाघ आहे का बरं?
हा
हा काय शिळी, मला तर मोठं टेन्शन आलं बाई.
आईला तर अवघड झालं भाऊ आता ते तर. हं?
हा
म्हणजे गाय आहे तिकडं, गाय का बरं नेली नाही वाघानं? शेळीच का नेली?
अहो वाघ काला येईल दिवस डावळ्या, रात्रीचे ठीक आहे बाब समजू शकतो आपण, पण आता दिवसा
हा मग मी तेच आईला दिवसात वाऱ्या व्हायला लागल्या तर मग अवघड आहे मग आपल्या करून. हा
बाई, आता कुठं पाहू हो दादा?
तर कुठं पा का ग मी जर पाणी पाहायला नसतं आलं पाजायला तिला तर संध्याकाळपर्यंत आपण तिला पाहायला नसतं आलो इकडं.
हा
हा
बाई मा तर डोक्याला इतकं टेन्शन आलं ना तुम्हाला सांगते. एक तर हे माणूस कुठं जाऊन बसला यांचा अजून पत्ता नाही, आणि तुमचं एक पट आणि त्या बाबाचं दहा पट.
हा.
हा मला फार कटाळा आलाय बाई खरंच सांगते.
हा ना हा बरोबर.
हा हा काय
ते माहीत चूक झाली, कारण तुम्हाला इकडे माक बोलायला मा बोकडे बसायला.
काय चूक झाली?
हो, तुमच्या बोकांडी बसायला तुम्हाला काय दहा लेकी काय एक वानिकिनीची लेक आहे म्हणून बोलावलं तुम्ही, मग काय झालं?
हा ना?
सारखं सारखं तोंडावर नका काढू.
हा ना?
मग आलोय आम्ही तर मानावर काम करतोय, मी करते का तुमचं काय आई तर बसून नाही खाते आम्ही.
हम्म. बर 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 चालू चांगलं आहे बाई.
मग
तुला ना दहा हजार शेळी नाही नाही दहा हजार शेळीचे नुकसान करू मावाल्या.
जावा या इकडं वावरामध्ये, आणि नाहीतर तुम्हाला मोठं काय कुठं न्यायचं उराव वा.
हा ना.
मग तुम्हाला कुठं पन्नास लेक लेकी, मी तर आहे एकटी.
अरे पण एकटी माता का बरं तिचे चित्र ब- दूध पाणी होत आहे चार रुपये त्या हा घर खर्च चालतो.
मी काय म्हणते दादा, या इकडं वावर इकडं जाऊन पाहते का.
आता काय त्या काय वावर विवर आता अ, कोणा नेलीच म्हणजे वावरातलं पटवली असेल का कोणा? हा?
अहो गेले असेल कुठं चारा पाण्याच्या याने सुटून तर.
ये कर मला विश्वास कोणावरच नाही, को वाघ बिगा होय नाही.
हा हा
आधी तो नवरा कुठे मला एवढं विचार फोन लावून विचारून घे.
अहो येतील ना ते गावात जायला असं
शेळी नाही नाही शेळी पाहुण्याशिवाय कुठे जाणार नाही. हो हो.
पाहुणेशिवाय म्हणजे म्हणजे काय तुम्हाला काय वाटत?
अगं मागतोय त्याला गो- अं, कांद्याला खत मारायला लावलं तर त्याला त्याका पाच गोण्या दिल्या त्या, तर त्यानं दोन गोण्या दुसऱ्याला वापल्या.
हा हा हो दादा
हा ध्यानात ठेव. मला तरी मी तुला आतापर्यंत म्हणलं नाही.
तुम्ही मानावर आरोप करताय बरं का?
नाही नाही.
हा तो जास्त बोलत नाही म्हणून का?
हा आणि एकदा एकदा काय झालं आणि काय झालं एकदा मोटर चालू करायला लावलं पाणी मारायला आणि मला लागणार जायचं बाय तुला सांगू गेलतो.
मग म्हणजे तुम्ही काय चोर समजता का त्याला? हा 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 हा
पण पाहुण्याला काय म्हणलं सकाळची लाईट आहे नऊची आणि ते पा तो नवऱ्याने काय केलं दुसऱ्याला पाणी इकलं आणि आपला माल तसे ठुले भरायचे.
हा हा इकलं
दोन हजार रुपये घेतले त्याच्याकडून आणि अख्खा पाण्याचा सांगा आणि त्या तो केला आणि त्या तो केला तो केला तो केला कोणला?
कोणाला कोणाला इकलं मग मला का नाही मला का नाही सांगितलं मग तुम्ही तेव्हा मला?
अरे काय सांगायचे म्हटलं घरात कटकटवाण्यापेक्षा.
हा मग तुम्ही कायला स्वतःच्या याच्यात ठेवलं?
पण आज जेव्हा चोरी झाली शेळीची तेव्हा म्हटलं बाई एकदा झालं दोनदा झालं तिसरा झालं, आता मी काही खपवून घेणार नाही.
हा असं म्हणता का तुम्ही?
तीन गोष्टी झाल्या आता. हा हा?
बरं थांबा मी त्यांना विचारते विचारते.
अरे काय असे चोऱ्या चोऱ्या करून
नाही नाही तुम्ही ना दादा स्वतःच्या जावयावर चोरीचा आळ घालू राहिले का?
नाही नाही चोऱ्या करून पोट भरायचे का?
हा काय पोट भरायचे का?
सासऱ्याकडे येऊ नाही नाही सासऱ्याकडे येऊ.
आम्हाला काय गरज आहे पोट भरायची? नाही नाही पोट भरायची काय गरज आहे आम्हाला?
हा? अरे काय म्हणजे एवढं
आम्ही कुणी परके आहे का? असं काय बोलू राहिले तुम्ही?
अरे एवढे खाते गावात असल्यावर काय चोरी करायची गरज आहे? हा काय कमी पडलं माकून?
तू नाही नाही मी विचारते ना, असं नाही करणार मानावरा, मा विश्वास आहे त्याच्यावर.
हा हा चाल.
हा मग
अरे पाटील डोळे नसले म्हणजे का काही घात करायचा काय मावाला?
नाही नाही तुम्ही अहो तुम्ही काय तरी कसे स्वतःच्या जावयावर तुमचा विश्वास नाही तेव्हा दुसऱ्यावर काय विश्वास ठेवणार तुम्ही?
मग काय करते जावायला?
हा मग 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 लग्न काय लावून दिलं तेव्हा?
काय करते जावायला? हा चाटी ते काय मी अशा मला काय माहिती असं चोऱ्या करणार तो.
नाही नाही
हा
अहो पण तुम्ही काय चोरी धरली का त्याची? हा काय बोलू राहिले तुम्ही टमाटमा?
बरं हे बाय खताच्या गोऱ्याचं झालं ना पाणी विकलं ते झालं मग आता शेळी कोणा नेली?
लोक काय लोक काही खोटं सांग.
नाही नाही चहा आलता का यायला? चहा आलता का?
चला मी विचारते मानावऱ्याला.
हा बरं याचं नाव घेते त्याचं नाव घेते.
उगा आपलं रेखत राहत्या. हा ते माणूस मावच खवळ आता म्हणशील तो बापाचा तो बापाचा एवढा विश्वास नाही का म्हणशील?
बरं चल तू चल. हा ना पाहिलं विश्वास पाहुण्याचा आता.
हा म्हणजे जायचं टाकून मला इडस.
जाऊ दे गेलं तर दुसरा पाहू देईल तुला.
हा हा दुसरा पाहून का आता काय काठी आल्यावर पाहून देता काय मला?
हा काय तुला कोणी करेल अजून पास.
हा
हा नको त्या करू.
काय बोलत आहे काय नाही.
हा का बापा जीव तोवर घाबरू नको.
हा हा दहा नवरे करून द्या मला.
किती नवरे करू देईल मी. हा घाबरू नको चाल.
काय बोला त्या?
हा, पण आपल्याला असे काम आपल्याला आवडते नाही पाहुण्याचे.
थांब ना, आता मी विचारते ना.
हा, साऱ्या सकाळचा गेलाय कुठं पाहुणा? हा.
अहो, घरात आले का नाही पाहू ना अजून.
हा, आहे का अजून घरात तरी पात्या पाय.
फोन लाव.
बायक माझा कृष्ण ताना, कृष्ण ताना, रोज उठे गाली धिंगाणा. बायक माझा कृष्ण ताना, कृष्ण ताना, रोज उठे गाली धिंगाणा. कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे नंद राजाचा, कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे नंद राजाचा. आलो घरी एकदाच. शांती कुठे गेली? शांते, ए शांते, शांते, यायचे येडे धरून घरात शिरले का? घरातच शिरते. शांते,
काय हो?
इकडे काय करते? ऐ,
इकडे या तुम्ही इकडे.
मी खाली आहे, खाली आहे, खाली
खाली नाही, वरती या. घरात चला. तुम्ही कुठे गेले होते मला सांगायचं.
आ, घरात मी कुठे गेलतो?
हा हा
<laughs> काय विचार, माझ्या जोडीदारांना भेटाय गेलो गावात.
कुठं? हा का?
हा,
मग काय म्हणले जोडीदार?
जोडीदार म्हणे फुल एन्जॉय फुल.
तुम्ही दारू पेले?
हा, आम्ही दारू पिलो.
एवढे एवढे पिऊन आले?
हा, तुला प्यायची का काय तुला?
पैसे नाही, मी उद्या पिल, उद्या.
उद्या नाही, आज आज आज.
पैसे आहे का तुमच्याकडे दारू प्यायला?
पैसे होते होते.
कुठून हो?
मी मी ना ही मला म- एक वस्तू गावातली वस्तू.
हा हा वस्तू?
हा हा?
कोणती कोणती वस्तू?
अगं मी तुझ्या बापाची शेळी झोपून टाकली.
आई, म्हणजे म्हणजे शेळी तुम्ही नेली होती का?
हा, जा. सात हजाराला दिली.
ओपून टाकली?
हा, खाली बस, खाली बस.
अहो, तुम्हाला काही लाज आहे का नाही तो म्हातारा?
पडल पडल पडल, बस बस.
बस नाही, घरात चला तुम्ही आता. लय मोठा कर वाण.
घरात काल घेते, घरात काल घेते. पैसे कुठे?
हा?
पैसे विचार ना.
खाली बस, खाली खाली बस.
खाली काला बसू? शेळीचे पैसे कुठे द्या इकडं.
शेळी गेली बोचाड्यात.
हा, बसाड्यात
हा हा, शेळीचे पैसे आखे जोडीदारांनी खाले.
का?
ये-
त्यांच्यासाठी आम्ही राखून ठेवली होती काय शेळी? हा
आ अगं नुसते पीस पीस चखण्याला खाले.
बया, म्हणजे कापून खाली काय शेळी?
शेळी नाही कापली.
हा मग
आम्ही लय एन्जॉय केला. सात हजाराला.
आणि का हो? मी काय म्हणते, तुम्ही मला का नाही सांगितलं मी शेळी नेऊ राहिलो म्हणून?
बर.
हा हा पार पार ना खाऊ खाऊ पार हे झाले ना, उलट्या व सुटल्या पार.
वांट जेवायला हो.
हा एवढी प्यायची मुताट प्यायची काय गरज होती तुम्हाला?
नाही अगं कधी मध पिऊ दे.
हा काय
तुला माहित आहे का तो तो बापानं मला खर्च पैसे एवढ्या दिवसापून दिले नाही.
ते मला बाकी सांगू नका, शेळीचे पैसे द्या पहिले.
हे कर ते कर फलान कर बिस्तान कर. त्याच्या बापाचा पे नोकर आहे का मी?
अहो गप्पा ना आता, शेळी वपली तर वपली, कळलं त्या म्हाताऱ्याला काय बोल राहिले ते उगाच.
ए शांत
आता ते जर तापलं ना बाई आता काय.
शांते, याला पहिला आता काढून दे.
हा अहो दादा
अरे थांबच नको. अरे, याचा सपाटा तिकडच कर, याचा जाळ तिकडे कर.
ए तो दारात मी भाकरी मारा नाही आलं. ए
गज आठ आठ महिन्यापासून माझ्याजवळच आहे.
ए सांगायला काय सांग.
हा जाऊ दे.
ए
मी कोणाला सांगणार नाही बाई, तुम्हाला नाही त्यांना नाही. मला आहे ना असं वाटू राहिलं.
म्हणजे आठ महिने सांभाळून याला चोऱ्या करायला शिकवला का? याला खताच्या गोण्या वापल्या, याला विहिरीचं पाणी चोरलं, ओपलं.
आणि काय हो खताच्या गोण्या वापायची काय गरज होती तुम्हाला?
हा?
हा
त्या किरणला कमी आल त्या
तुम्हाला हे हे धंदे करायसाठी इकडे बोलावलं का मा बापानी? हा
मग घर जावाय फुकट आहे काय?
हा नाही नाही घर जावाय ठेवला म्हणजे हे उद्या करायला ठेवला काय?
तो तुझ्या बापाला काही तुझ्या
हा तुम्हाला काय लागत ते मला सांगायचं ना.
अग अगं याला आठ महिन्यामध्ये पाहुण्याला ब्या ब- बनेलचे आठ पेढीचे आठ महिन्यात दोन जोड आणले.
बापाला काही माहित नाही का याला काय लागत?
म्हणजे असा कसा पाडितो हा?
हा याच्या दोतराला नाड्या आहे का पाय शांत बस नाही गेलो.
हा? हा? का नको म्हटलं पाहुणा उघडा दिसायला लोकायला.
बरं दादा मी काय म्हणते, जावायच्या अंडरपॅन्ट पर्यंत जायची काही गरज आहे का तुम्हाला?
हा? काय गरज नाही पण अरे पण ब्या आणल्या होत्या त्याला.
हा अहो तुम्ही आणले का उपकार केला का
याला काय काय पडलं त्या पाहुण्याला?
ए ए शांत पन्नास रुपयाच्या अंडे पेंडीनं लय मोठा नाही होणार.
हा?
बाई?
हा?
तुम्ही ना मला आहे ना तोंड दाखवाय जागा नाही ठेवली पा.
तू तू
हा काय बोलू आता त्या बापा पुढे मी? हा जाय मर तिकडं पुचक पार मा नको नको केलं मला तर खरंच.
शांत शांत तू मायवाली मायवाली
हा हा तुमच्या वालीच आहे ना, इकडे इज्जत घालवायला आणलं तुम्ही मला.
इज्जत नाही घातली मला.
मग दारू दारू पित नव्हते ना, दारू का म्हणून प्यायला लागले? का म्हणून दारू पिऊ राहिले? का म्हणून दारू पिऊ राहिले?
मला टेन्शन आलं टेन्शन.
हा हा काच टेन्शन आलं काय? गळ्यावर गोण आली तुमच्यावाल्या. हा
मी का तुझ्या बापाच्या दारात काम करू
हा काम करू मग काय झालं केलं? सासरा आहे ना तुमचा, हा त्यांनी तुम्हाला एवढी लेख दिली ना, मग काय झालं काम केलं?
काय? अहो लेख दिली तर उपकार नाही केला.
मग चला तुम्ही घरात चला.
घर चुकी नाही नाही नको काय तुला पाठवणार नाही.
हा नाही नाही दादा गबासा, लोक लोक तमाशा पाहू राहिले दादा,
नाही नाही काढू दे. नाही जाऊ दे पाहू दे.
ए
एवढ्या वेळेस माफ करा.
नाही या चोरा करायला शिकलाय नको.
हा अहो
तो
अरे उद्या धान्य धान्य सुद्धा ओपील तो घरातलं.
ए मामा मा तो पैशाला काढी काढी.
उद्या माले कपाटातले पैसे काढून वा- पेऊन ये जायला. हा तेव्हा पाय काय बोलत पाय.
शांत शांत याचा तोंड गप कर.
चला घरामध्ये.
माझ्या
घरात का लगेच जाते?
हाय, माझं चोर.
ए माझ्या
ए नीट बोल का, एका रट्ट्यात खाली पडेल ते समजू सांग.
ए ए मामा द्यायच्या वादनात मुतलं ते.
हो अहो गप्प बसा ना.
काय शांती काय म्हण राहिलाय?
अहो शिव्या काय देऊ राहिले तुम्ही?
या इतका नमुना ते का?
ए
हा?
काय
हो दादा, अहो दादा,
ए
हं?
अहो
शांते
एका रट्ट्यात तुला नीट करेल आता.
ए
हा इकडं काय म्हणत?
अहो
ए गाबनी चू गप
हं?
अहो
हं?
गाबनी चू.
चल निघ बाहेर निघ. निघ.
अहो गप्प बसा ना,
या बाय मारी तुला
ए
काय करू राहिले?
तुझा.
ए मा बायकोला काय बोललो?
चल दोघाही निघा, माझ्या घरी थांबायचं नाही. निघ निघ.
अहो मी काय म्हणते दादा,
मा बायकोला बोललो.
ए
माझं ऐका ना दादा, ते ना असं कधी बोललं का तुम्हाला?
बाय
पेले म्हणून बोललं ते, जाऊ द्या.
ए बुटरने ए बुटरने
अहो गप्प बसा ना.
बाय याला अजून समजा का नाही त्याचा दुसरा पाय आउट करील लगेच.
अहो जाऊ द्या, मरू द्या.
ए
तुम्हाला माहिती आहे ना पेलच्या नादात माणूस काही
हा
ए
बोलत आहे. अहो काही म्हणू नका ते म्हातारं दिलं उचका तुम्हाला.
हा काय रे, निघून जा निघून जा.
तुला ब्याव त्याच तुला मला नाही ब्याव. ए बुटक्या
बाय याच्या का नाकावर जर टाकला ना एका रट्टा हा यायचं नाटक धरू ते.
आई अहो गप्प बसा, बसा.
ऐक याला म्हणा मी कुठंच जाणार नाही.
हा?
अहो
मी तुझ्या घराचा पाय आहे माझा प्याक. हा
अहो तुमची पोर त्यांना दिले कशी जातील ते पुढं? तुमचं जावाई ना.
मग तुला सांगता नाही येत का चोऱ्या चाऱ्या करतोय तो?
नाही करणार आजपासून.
हा?
लय मोठं पाप वेलं तो पाप पापाचे फळ भोगीत फळ फळ फळ.
आईला काय करावं आता हे काढून देतो तरी जाईना म्हणलं वाड्या काय आहे? हा?
बरं जाऊ दे दादा, मी काय म्हणते, लोक आहे ना आजूबाजूला पाहू राहिले, तमाशा नका दाखवू.
अरे तुम्ही तमाशा दाखवू राहिले तुम्ही, मी नाही दाखल तमाशा.
शांत मला पाणी दे पाणी.
तुम्ही एवढी मूत प्यायची काय गरज आहे हो? नीट उभं राहता येईना तुम्हाला. हा तुम्हाला काय म्हणते ना काय, तुम्हाला वसरी दिली तर तुम्ही हळूहळू पाय पसरायला लागले.
कोरड पडली पाय पसरायसाठी जावई राहतो जावई.
तुम्हाला काय कमी केलं होतं मा बापानी?
ए केळ्या काय पाहतो?
अहो बाई, चला तुम्ही घरी.
शाते नको करत नको घेऊ.
अहो गप्प बसा हो.
शाते नको या इथे
हो चला. अहो, काय करू राहिले?
इकडं इकडं ये. या इथे काय म्हणते?
अहो दादा राहू द्या ना, काय असे करू राहिले तुम्ही?
हा
लोक पाहते ना बाहेर.
हा वर आहे.
अहो राहू द्या पे.
नाही शाते शाते बाहेर काढ.
अहो झोपू द्या ना घरी त्यांना.
नाही मी ठेवणार नाही घरात. नाही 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 का?
बाई या मुडद्यानी या मुडद्यानी पार चव घातली पाय. हा काय गरज होती ती शेळी शेळी चोरून वापायची काय गरज होती तुम्हाला?
हा
हा काय गरज काय गरज होती काय गरज होती?
मग तेवढे पैसे खर्चून आलाय.
हा काय गरज होती शेळी चोरून?
हा हा
मारू नको मारू नको मला
हा
चाल काढ पटकन बाहेर आहे परत सांगू त्या.
कसं पैसे देत ना तर म्हणू नको.
हे बाय मला आहे ना तुम्ही दोघं मरा मरा तिकडे उलटा, मला काही सांगू नका.
हा तिकडेच जा तिकडे. हा तिकडे काढून दे त्याला.
ए जा तिकडे जा.
हा
ए,
आणि तूही जाय वाटल्यास थांबू नको.
हा मी जाते निघून.
हा लगेच निघ.
हा लगेच निघते.
हा मला झाली नाही बरं.
ए,
हा जाऊ ना.
जाय निघ.
ए, ए,
का नाही.
हा ए बोललो का आता बरोबर?
ए, मामा माय बायको मला जड नाही.
जा तो बाबा एका टाकेल तर परत.
ए,
हा रक्त रोड करी.
हो चला
ए
हा चाल निघ.
चला.
मुकच मजा.
हा निघा निघा निघा.
थांब थांब
तुमच्या वाचून नाही राहील मावले.
मस्त
चला निघा.
ए
जा जा, आठ महिने सांभाळलं तुम्हाला.
मस्त
निघा
लाभ उचलून
पराक्रम केला.
निघा जा.
उचलून टाकू.
चल ए मोड द्या, चल ना बाबा.
बेकार चोट निघा.
चाल.
यायच्या आधी डोक्यावर घ्यायचे आणि मागून ते करायचे. हे महाराज मध्ये चला बा जाऊ द्या बा. हे घर जावं आला जाऊ द्या बा. आठ महिने सांभाळला पोरावानी तो तर डोक्यावर हागायला लागला मावाल्या. हा खत चोरीतो काय, पाणी चोरीतो काय, आणि शेळ्या चोरीतो काय, असा कोणता जावाई आणि सासरा सहन करणार आहे. हा आणि पोर आहे अशीच नवऱ्याची बाजू घेऊन बोलती. हे रे पोर, मग एकही थांबू नका, दोघाही निघून जा म्हणलो. पोर झाली ना म्हणलं तेव्हाच वाला दाब म्हणलं मोरीच्या नानता नानता म्हणलो. पण नाही नाही म्हणा राहू दे म्हणा, अहो एवढीच आहे आपलं एकच. हे आणि तिनं पा काय दाखवलं मला हम्म. नाटकेपणी.